श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सोनारगल्ली येथे जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी काँग्रेस पक्षातर्फे मी युवराज मोहनराव निकम भला तसंच हायतबी गवंडी यांना महिला ओबीसीमधून सन्मान्य आमदार विक्रमदादा सावंत यांनी उमेदवारी दिलेली आहे. विक्रम फाउंडेशनच्या निमित्तानं आम्ही गेले दहा बारा वर्षापासून विविध सामाजिक कार्यात असू दे, कोणत्याही अडीअडचणीत असू दे, सक्रिय सहभाग आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आमचा वेळोवेळी चालू आहे. त्यावेळेला दादांनी मला इथून संधी दिलेली आहे. तुमच्या अडीअडचणी, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं मार्गी लावण्यासंदर्भात जे जे काही करता येईल ते ते दादांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही करू. त्यासाठी आज इथे एक छोटीशी सभा लावण्यात आलेली आहे. इथल्या काही बऱ्याच अडचणी आहेत, रस्त्याच्या असो, पाण्याच्या असो, ड्रेनेजच्या असो, ह्या प्रत्येक समस्येबाबत आम्हाला तुम्ही वन टू वन आम्ही बोलू. वेळोवेळेला तुम्ही संधी दिलात तर इथे येऊ, त्या संधीचं सोनं करू. कुठेही तक्रारीची जागा आम्ही ठेवणार नाही, एवढी ह्या निमित्तानं मी ग्वाही देतो. नमस्कार.
प्रचाराच्या निमित्तानं होते आणि विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच आमचे पोद्दार सर आणि या ठिकाणी या परिसरातील सर्वच मतदार बंधू भगिनी, खरं तर या जत नगर परिषदेचा इतिहासच नाना शिंदेनी सांगितलेला आणि येत्या दोन तारखेला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे आमचे आज उमेदवार तुमच्या समोर येणार आहे. नगराध्यक्षपदासाठी नाना शिंदे, त्याचबरोबर या प्रभाग पाच मधून आमचे ॲडव्होकेट बाळ निकम, त्याचबरोबर हयातबी गवंडी आणि असे हे उमेदवार आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे. आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मग आमदारकीचा कालावधी असू दे किंवा त्याच्या आधीचा नगरपालिकेचा कालावधी असू दे, ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी ह्याच्या अगोदर आमच्यावर विश्वास ठेवून जी काही जबाबदारी या जत शहराची आणि तालुक्याची दिलेली होती त्या जबाबदारीची पूर्तता आज या जत तालुक्याचा खरं तर सगळ्यात शेवटचा तालुका म्हणून महाराष्ट्रात ओळखला जात होता आणि या तालुक्याची खऱ्या अर्थानं या तालुक्याला काय पाहिजे ती ओळख आज त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या माध्यमातून आपल्या वेळोवेळी आपल्याला बघायला मिळालेला आहे. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो की आज एकीकडं जातीवादी पक्ष आणि एकीकडं हा आमचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना बरोबर, जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आज या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आज जो काही काँग्रेस पक्षाचा इतिहास आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, आज वरिष्ठ मंडळी इथं आहेत की एकेकाळी काँग्रेस पक्ष म्हटलं की उमेदवार निवडून आला अशा पद्धतीची भावना होती, पण आज वेळोवेळी ज्या काही सुधारणा होत गेल्या त्या सुधारणेच्या माध्यमातून आज काँग्रेस पक्ष सुद्धा आपल्या समोर येत असताना एक प्रकारचं विजन आज आपल्या समोर या निमित्तानं नाना शिंदेने आपल्या समोर ठेवलेलं आहे की याच्या अगोदर सुद्धा या जत शहराच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आपण बघितलेलं आहे की विधिमंडळात असू दे किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे, तो वेळोवेळी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला. आज या जत शहराचं वाढतं शहरीकरण जर लक्षात घेतलं तर या वाढलेल्या शहरीकरणाच्या माध्यमातून आपल्याला दिवाबत्तीच्या बरोबर पहिल्यांदा कुठला जर प्रश्न होता तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता आणि त्याचा वारंवार ज्यावेळेस पाणी आणायचं म्हटलं की आज एकीकडं पाणी रिझर्वेशन कुठनं आणायचा हा प्रश्न होता. मग त्याचबरोबर एक नगरपालिकेत बैठक लावली आणि नगरपालिकेला एक प्रस्ताव आम्ही तयार करायला सांगितला. तो प्रस्ताव कलेक्टरांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला पाठवला आणि त्यावेळेस शहरीकरण जे काही वाढलेलं आहे त्या वारंवार त्याचा पाठपुरावा घेऊन शासनाच्या लक्षात आणून देऊन आज जर पाण्याची योजना मंजूर जर करावी लागत असेल तर पाणी आम्हाला उपलब्ध करून द्यावं लागेल. आणि म्हैसाळच्या योजना, म्हैसाळची जी काही योजना होती ती योजना फक्त मला वाटतं शेतीच्या पाण्यासाठी रिझर्वेशन होतं, तिथं खास करून आपण जर जत नगर परिषदेच्या या जतमधल्या शहरातल्या लोकांना पाणी मिळावं म्हणून रिझर्वेशन करावं आणि केलं आणि मग त्याच्यानंतर ही योजना आज मंजूर झाली. आज त्याचं श्रेय कोणी जरी घेत असलं तर त्याचा पाठपुरावा आज एक प्रकारचा आम्ही करून ठेवला होता. ते एक आपले मराठीत म्हण आहे की की कावळा बसायला आणि थापी तुटायला, तसा एक प्रकार आज या निमित्तानं आज आपल्याला बघायला मिळतो. आजची परिस्थिती जर या वर्षभरात बदली बघितली, ठीक आहे, काय झालं विन विधानसभेला त्याच्याबद्दल आम्ही बिजी जास्त बोलणार नाही की आमच्यातल्याच लोकांनी काय केलं काय नाही त्याच्यावर न बोलता, की याच्या आधी सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा विधानसभेच्या माध्यमातून असू दे, या जत शहराचा आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून आज तुम्हाला या येणाऱ्या तीन तारखेला होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे काही हे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांना तुम्ही या ठिकाणी चांगल्या मताधिक्यानं निवडून द्यावं, जेणेकरून येणाऱ्या काळात जसं आज विधानसभेला विश्वास ठेवला तसं या ठिकाणी या जत नगर परिषदेच्या माध्यमातून या शहरातल्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही करू, हे आज या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी अभिवचन द्यायला या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आज जसं कालिकाच्या देवीच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपला जो समस्या आहेत ह्या प्रामुख्यानं पाण्याच्या आणि मला वाटतं बऱ्यापैकी एक ड्रेनेज लाईन, जी ड्रेनेज लाईन आणि जत शहराचं सुशोभीकरण ह्या तीन गोष्टी घेऊन आम्ही आपल्या समोर येणार आहे. टप्प्याटप्प्यानं परत त्याच्या सुधारणा करू, पण एवढंच या निमित्तानं मी आणखीन एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या दोन तीन तारखेला सॉरी दोन तारखेला की आपण सगळेजण हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून या ठिकाणी या जत शहरातला चेहरा मोहरा बदलण्यासाठी काँग्रेस पक्षाचं जे हाताचं चिन्ह आहे त्या समोरचं चिन्ह दाबून या तालु या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी या काँग्रेस पक्षाला आपण संधी द्यावी अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाललेला आहे असं तुम्ही कधीही विचारू शकता. अशा पद्धतीचं आम्ही काम करू. पुन्हा एकदा पुन आमच्या तिघांचंही हात चिन्ह आहे, येत्या दोन तारखेला त्याचं मतदान आहे. हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुजय उर्फ नाना अशोकराव शिंदे आपल्या दादांनी नगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. त्याचबरोबर आत्ता ॲडव्होकेट युवराज निकम यांना प्रभाग क्रमांक पाच मधून सर्वसाधारण गटातून उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या डॉक्टर लालू हैदराबादे यांच्या बहीण हयातबी गौंडी गौंडी यांना ओबीसी महिला या प्रवर्गातून उमेदवारी दिलेली आहे. आमचे उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार आहोत. तत्पूर्वी कालिका देवीच्या प्रांगणात आज आम्हाला दादांच्या नेतृत्वाखाली सुरुवात करायला मिळाली याचा आम्हाला सर्वात पहिला मनापासून आनंद आहे.
कारण आजच कशा कशा पद्धतीने पहिली सुरुवात झालेली आहे. आणि आदरणीय विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आता आपण ज्येष्ठ मंडळी आहेत, पोद्दार काका असतील, सोनार सर असतील, सगळी मंडळी आपल्या घरातलीच मंडळी आहेत, कोण बाहेरचं नाही आहे. कारण जत हे पहिल्यापासून दादा एका कुटुंबासारखं राहिलेलं आहे. सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र राहून सगळे सण उत्सव एकत्र आपण साजरे करत होतो. सर, कधीही कुठल्याही जातीपातीमध्ये तेढ इथं नव्हता. आज इथली यात्रा सुद्धा सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन साजरी करतात, म्हणजे सगळ्या जातमधली मंडळी येतात, इथली खीर खाऊन जातात. म्हणजे हे प्रत्येक वर्षीचं एक समीकरण ठरलेलं आहे, हे पिढ्यान पिढ्या चालत आलेलं आहे, हे संस्कार आपल्यावर झालेले आणि हे सगळे संस्कार असेच टिकून राहण्यासाठी या जतचा सगळा एकोपा, सगळ्यात म्हणजे प्रेमाची भावना एकत्र राहण्यासाठी आदरणीय विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, रासपचं पॅनल तयार झालेलं आहे. दादांनी सगळ्या उमेदवारांची निवड करत असताना खास करून तरुण असतील, सर्व समाज असतील, सर्वांचा समावेश करून एक चांगलं समीकरण, म्हणजे सर्वसाधारण गटातून साधारणतः सर्वसाधारण ज्यांना संधी मिळू शकते अशा सर्वसाधारण माणसांना, ओबीसी प्रवर्गातून ज्यांना संधी मिळू शकते अशा ओबीसी प्रवर्गांना, सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी एक चांगलं आदर्श पॅनल तयार केलेलं आहे. आपण सगळे इथं बसलेले सुशिक्षित आहात, तुम्हाला सगळंच जत शहरातलं पॅनल बघायला मिळेल, सगळ्या उमेदवारांचे म्हणजे काँग्रेस पक्षाचं पॅनल बघायला मिळेल. इतर कुणाचं आम्ही काही सांगणार नाही, टीका टिप्पणी करणार नाही. मगाशी बाळ निकमनी सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं नगरपालिकेचं काय काम असतंय, इथली स्वच्छता असू दे, पाणी पुरवठा असू दे, घनकचरा व्यवस्था असू दे, दिवाबत्ती असू दे, रस्ते असू दे. सगळ्यात महत्त्वाचं मला आनंद सांगायचा वाटतोय की मागच्या वेळेस आपण विधानसभेत आपला प्रतिनिधी म्हणून विक्रमदादांना आपण पाठवलं होतं. जत शहराची वाढती लोकसंख्या, वाढता विस्तार बघता जत शहराची ही पाणी पुरवठा योजना जी आहे ती पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वीची पाणी पुरवठा योजना आहे. ज्या पाणी पुरवठा योजनेवरून आता सध्या आपण पाणी पितो, घरात पाणी आपल्याला येतंय, तर ही योजना कमकुवत झाली होती. ही योजना कार्यान्वित म्हणजे अति पुढं कार्यान्वित ठेवणे आपल्याला शक्य नाही आहे सर, कारण आता हे शेवटी पस्तीस चाळीस वर्षापूर्वी केलेली योजना, तेवढं गाव लहान होतं, आता गावाचा विस्तार वाढलेला आहे, त्याच्यावरती लोड देऊन चालत नव्हतं, कारण लिकेजेस वाढले, संख्या घरं वाढली, जमिनीचा स्तर पण उंचावला, म्हणजे खाली आता हे किती खाली होतं, आज किती वरती आलं, इथंच उदाहरण आपण बघू शकतो. तर हे सगळा विचार केला आणि दादांनी त्यावेळेस सांगितलं मागच्या वेळेस नगरपालिकेत की पहिल्यांदा पाणी योजना तुम्ही सगळ्यांनी मिळून तयार करा, ठराव करा. आणि दोन हजार म्हणजे सतराची निवडणूक झाली तेव्हापासून जे सातत्यानं दादांनी पा, पा, पाठपुरावा केला आणि दोन हजार एकवीस मध्ये ठराव झाला, त्याला एक एजन्सी नेमली, कुठलीही योजना सर एका दिवसात पूर्ण होत नाही किंवा एका दिवसात आज पत्र दिलं म्हणून उद्या लगेच निधी झाला आणि लगेच त्याचं हे आलं असं होत नाही. त्याला प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, त्याचं एस्टिमेट करणं, भविष्याचा तीस वर्षाचा वेध घेऊन ही योजना तयार केलेली आहे. या योजनेसाठी दादांच्या नेतृत्वाखाली सगळ्या नगरसेवकांना दादांनी कामाला लावलं होतं. अगदी नगरटेकला जागा मिळत नव्हती, परंतु तिथं सुद्धा आपण म्हणजे खाजगी जागा उपलब्ध करून घेतली आणि बक्षीसपत्र करून घेऊन नगरपालिकेला म्हणजे तिथं आपल्याला पाण्याची टाकी तिथं एक उभा करायची होती, इकडं दुधाळ वस्तीला एक उभा करायची होती, इकडं विठ्ठलनगरला निगडी रोडला एक उभा करायची होती आणि आता सध्या पाणी पुरवठ्याची योजना जिथून चालू आहे तिथे एक टाकी उभा करायची. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून, प्लॅनिंग करून, एजन्सी नेमून एस्टिमेट तयार केलं. सगळ्या योजना चालू होत्या, त्याची हे चालू होतं, वारंवार डी एस आर बदलत गेले, दोन तीन दोन तीन वेळा त्याचं नवीन नवीन एस्टिमेट द्यावी लागली. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा येऊन राहिला की पाणी आरक्षण नव्हतं. या तलावामध्ये जत शहरासाठी जे पाण्याचं आरक्षण लागतंय की एवढं टी एम सी पाणी हे जत शहरासाठी आरक्षित असणार आहे पिण्याच्या पाण्यासाठी, हे काहीही तिथं उपलब्ध कागद नव्हतं. ताबडतोब दादांनी त्याचा पाठपुरावा चाला चालू केला. मी स्वतः साक्षीदार आहे की दादा आमदार असताना सुद्धा प्रशासकीय नवीन इमारतीमधल्या चौदाव्या मजल्यावरती एक साधारणतः पंचवीस ते तीस वेळा दादांचे हेलपाटे झालेले आहे. टेबल टू टेबल दादांनी ती फाईल फिरवलेली आहे. तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटलांची तिथे मिटिंग लावली आणि ताबडतोब त्याला आपल्याला पाणी आरक्षण करून घेतलं. हे योजनेचं सगळ्यात महत्वाचं काम आदरणीय विक्रम दादांनी केलं आणि त्याला लगेच तांत्रिक मंजूर मंजुरी मिळाली होती, लगेच प्रशासकीय मान्यता केली, अंतिम टप्प्यापर्यंत आणून ठेवलं आणि विधानसभेची निवडणूक लागली. सगळं झालं, म्हणजे पूर्ण त्याला मान्यता मिळाली त्या योजनेला, शासन दरबारी सगळ्या अंतिम टप्प्यात आली होती आणि तोपर्यंत आचारसंहिता लागली आणि विधानसभेची निवडणूक लागली. निवडणूक झाली. थोडक्यात आम्हाला थोडं लोकांनी नाकारलं असेल, काही गणित गणित तुम्हाला सगळे आपल्या जत शहरांना नाकारलं नाही, कारण जत शहरामध्ये विक्रमदादांना अतिशय चांगलं मतदान झालेलं आहे. ह्या भागात सुद्धा सगळ्यात चांगलं मतदान झालेलं आहे. काही एक दोन प्रभागामध्ये कमी असेल, परंतु ह्या आपल्या या प्रभागामध्ये दादांना चांगलं लीड मिळालेलं आहे. हे डोक्यात ठेवा, कारण इथली जनता दादा तुमच्या विचारसरणीवर, तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवते, तुमच्या कामावर विश्वास ठेवते. त्याचं कारण पण बरीचशी आहेत, ती पण थोडक्यात मी आपल्याला सांगतो. त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण मतदान करावं. आणि निवडणूक झाली आणि नंतर त्याचं टेंडर झालं, टेंडर झालं आणि नंतर त्याचं श्रेय घ्यायला बरीच मंडळी आली की जसं मी मगाशी सांगितलं की आज पत्र दिलं की लगेच उद्या झालं, असं ते झालेलं नाही आहे. ह्याच्या मागचा इतिहास सांगणं क्रमप्राप्त आहे, हे लोकांना कळलं पाहिजे म्हणून हे हा इतिहास सांगितलेला आहे. हे मोठं काम आहे. ही पाणी पुरवठ्याची योजना आता सगळीकडे काम चालू आहे, ते काम होणार आहे. त्यानंतर महत्वाचं काम असणार आहे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम असणार आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुद्धा मोठी योजना आपल्याला मंजूर करून घ्यावी लागणार आहे.
कारण एकदा आता हे पाण्यासाठी रस्ते खोदणार आहेत आणि परत जर रस्ते करून घेणार आहेत आणि परत अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी रस्ते खोदणार आहे आणि परत ते रस्ते करावे लागणार आहेत, अशी प्रक्रिया करायची नाही आहे. तर आपल्याला जेवढं जेणेकरून चांगलं जर तिथं नगरपालिकेत म्हणजे चांगलं हे आले, सगळे अभ्यासू मंडळी आली, तर त्याच्यासाठी दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्याचा पाठपुरावा करू, इथली कामं करू. ह्या ही सगळी कामं सातत्यानं होत राहणार आहेत. नगरपालिकेचा नगरसेवक असू दे, नगराध्यक्ष असू दे, ह्याचं कर्तव्यच राहणार आहे. इथली स्वच्छता, इथली पाणी पुरवठा, इथली दिवाबत्ती हे सगळं त्याला बघावंच लागणार आहे. परंतु ह्याच्या पलीकड जे राजकारण घाणेरडं झालेलं आहे, जे जातीवादक सगळीकडे आता वातावरण जे तयार झालेलं आहे, मी जाती जातीत तेढ निर्माण करणाऱ्या पक्षांनी म्हणजे सगळ्यांनी येऊन हस्तक्षेप करून असल्या सगळ्या निवडणुकीत येऊन हा जो घाणेरडेपणा चालू आहे हा आपल्याला थांबवायचा आहे. आपला जो जतचा एकोपा, प्रेम, आपल्या आपल्यातलं जे प्रेमाचं नातं आहे हे आपल्याला अधिक दृढ आणि घट्ट करायचं आहे. यासाठी आपण आपल्या विक्रमदादांच्या मागं आम्हाला त्यांनी संधी दिलेली आहे. आम्ही एक प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं काम करणार आहे. आपल्या सगळ्यांनाच संधी मिळालेली आहे. आज असणाऱ्या सगळ्या उमेदवारांची आणि दादांच्या उमेदवारांची आपण तुलना करावी, आपल्याला नक्की लक्षात येते. ॲडव्होकेट युवराज निकम मगाशी सांगितलं की दादांच्या मागं सातत्यानं त्यांचं काम चालू आहे, ते कुठं कधीही पदाच्या अपेक्षेनं बसलेले नाही आहेत. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून काम चालू आहे. कोरोनाच्या काळामध्ये तीन तीन वेळा कोरोना होऊन सुद्धा लोकांमध्ये असणारा आमदार कोण ह्याचा आम्हाला अभिमान आहे, ते आमचे नेते विक्रमसिंह दादा होते. कारण हे विसरून चालणार नाही. त्यावेळेस आम्ही सगळी मंडळी त्यांच्या माध्यमातून घराच्या बाहेर आम्ही ज्या, कारण जीवन मरणाचा प्रश्न आला होता, पृथ्वी तळावर मनुष्य जात राहील काय नाही असा प्रश्न आला होता, तरी सुद्धा आपण आपलं कर्तव्य समजलं. ज्या त्या परीनं प्रत्येकानं आमच्या आमच्या प्रभागात दादांच्या सांगितलं होतं की काय अन्नधान्य पुरवठा करा, अन्नधान्य पुरवठा करा, भाजीपाला पुरवठा करा, पीपी किट कुणाला द्यायचे होते त्यावेळेस दिले, सॅनिटायझरचं वाटप केलं, हॉस्पिटलमध्ये बेडची उपलब्धता, हॉस्पिटल तयार केलं. हे सगळ्या गोष्टी फक्त विसरू नका. ही काम करणारी आमची तळमळ आहे. आम्ही काम करण्यासाठी इथं आलेलो आहोत, काम करण्यासाठी या क्षेत्रात आहोत. स्वर्गीय बिहार काका शिंदे असतील, स्वर्गीय अशोकदादा असतील, त्यानंतर आता बरेच जण मंडळी म्हणणार आहेत नाना शिंदेनाच का संधी पाहिजे, नाना शिंदेच का आता मार्केट कमिटीत सभापती म्हणून काम करतात. आता मार्केट कमिटीमध्ये सुद्धा काम करायच्या अगोदर ह्या जत शहरामध्ये माझं जत शहर चांगलं सुधारलं पाहिजे. कारण दोन हजार दोन मध्ये एक निवडणूक झाली होती जिल्हा परिषदची, आधी अगदी अटीतटीची निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांना म्हणजे स्वर्गीय अशोकदादांना तेरा मतानं विजय प्राप्त झाला.
त्यानंतर जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली. मला अभिमान आहे, ह्या जतचा चेहरा मोहरा बदलायचं काम त्यावेळेस आदरणीय अशोकदादांनी, म्हणजे बघा तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते कधीच माहीत नव्हते, त्यावेळेस ह्या भागात सुद्धा कॉन्क्रीटचे रस्ते झाले. म्हणजे लोकांना कॉन्क्रीट रस्ते माहीत झाले. बऱ्याच भागामध्ये गाड्या जात नव्हत्या, दलदल होती, रस्तेच नव्हते. म्हणजे शिवानमंडप परिसरामध्ये त्या काळात आठवून बघा, तिकडे गाड्या जात नव्हत्या, पावसाळ्यात चालत सुद्धा जाण्याचं अवघड होतं. तर त्यावेळेस तिथले डांबरी रस्ते, कॉन्क्रीट रस्ते झाले. म्हणजे एक विजन घेऊन काम करणारे आम्ही मंडळी आहोत. आमच्या डोक्यात एक दादांच्या नेतृत्वाखाली आमचं एक विजन आहे, चांगलं काम करून दाखवायचं आहे. महिलांची सुरक्षितता पण महत्वाची आहे. आज अद्ययावत भाजी मंडई असू दे, इतर सगळ्या गोष्टी असू देत, महिलांसाठी चांगले चांगले उपक्रम असू देत, नाट्यगृह असू दे, क्रीडांगण असू दे, चांगले बगीचे असू देत, आज <clears throat> स्मशानभूमी सुशोभीकरण असू दे, लिंगायत स्मशानभूमी, हिंदू स्मशानभूमी, दफनभूमी, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा आम्हाला विकास करायचा आहे. केवळ नाविन्यपूर्ण योजना आहेत दादा, नाविन्यपूर्ण योजनेमधून सुद्धा बऱ्याच आपल्याला वेगवेगळ्या आयडिया आहेत. नाविन्यपूर्ण योजनेचंच नाव आहे, नगरपालिकेचं एक हेड आहे. नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन काय तर करायचं. आज आपण बघतोय की आपल्या शेजारची विटा नगरपालिका देशात दादा स्वच्छतेसाठी पहिली येते आणि आपण कितव्या नंबरला आहे? का आपण त्या स्पर्धेत उतरू शकत नाही? तर आपण त्या स्पर्धेत उतरूया. तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन जर दादांच्या मागं आमच्या मागं ताकद उभी केली, आज मी तर मला असं वाटतंय इथं आपण दादा फक्त आपल्या मतदारांना बोलवलेलं नाही आहे, आपल्या घरातल्या सगळ्या मंडळींना बोलवलेलं आहे. तुम्ही माझ्या सगळ्या घरची मंडळी आहात, सगळ्यांनी आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आपण उद्या आमचा प्रचार करावा. आमचा प्रचार आपणच लोकांना सांगावं की ही मंडळी चांगली आहेत, यांना.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.